ते साडेआठच्या दरम्यान ही पालखी या ठिकाणी पोहोचणार आहे. अ, कसं नियोजन झालंय?
खरं खरं पाहता पुणे महानगरपालिकेच्या वतीने आरोग्यवारी या कार्यक्रमाचं गेली तीन वर्ष माननीय राज्य महिला आयोग अध्यक्षा Rupali chakankar यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्यवारी या उपक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी खरं तर उपक्रम राबविला जातो. ह्याच्यामध्ये प्रत्येक पंधरा ते वीस किलोमीटरवरती महिलांसाठी व खरं तर वारीमध्ये आलेल्या महिलांसाठी त्यांची पदो म्हणजे प्रत्येक परोपरीने काळजी या ठिकाणी घेतली गेलेली आहे. सॅनिटरी पॅडचं या ठिकाणी त्यांना आहे, विश्रांती कक्ष आहे, स्तनदा मातांसाठी आहेत. जर कोणाला असेल तर डॉक्टरांची व्यवस्था सुद्धा त्यांची आरोग्य तपासणी केली जाते. एवन महिलांना हेल्प हेल्पलाईन सुद्धा त्या ठिकाणी नंबर दिलेले आहेत, काही अडचण जर त्यांना आली तर. आणि खरं पाहता हे आपल्या महाराष्ट्राचं संस्कृतीचं एक भूषण आहे. अनेक तीर्थयात्रा होतात, परंतु कुठल्याही तीर्थयात्रेला वारी हा शब्द खरं तर शब्दप्रयोग केला जात नाही. वारी हा फक्त पंढरपूरच्या विठ्ठल खरं तर परमात्मा पांडुरंगासाठीच केवळ उच्चार केला जातो. त्याच्यामुळे खरं तर शेतकरी अति अतिशय प्रसन्न आणि आनंदाने ह्या वारीमध्ये सहभागी होतात. खरं तर ह्या वारीला एक सुगीची उपमा दिलेली आहे. ज्याप्रमाणे एखादा शेतकरी एखादं धान्य पेरतो आणि वर्षभर त्या धान्याचा पुरवठा म्हणजे खरं तर त्याचा वापर करतो, आणि त्याच पद्धतीने हे भक्तसुद्धा वारकरीसुद्धा या ठिकाणी भक्तनामाचा वारीमध्ये येतात आणि ह्या नाम संकीर्तनाचं खऱ्या अर्थाने ही शिदोरी सुगी जी आहे पंढरपूरच्या विठू माऊलीची ती आपल्याबरोबर वर्षभर पुरवणी करतात. आणि पंढरपूरचं खरं तर रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी असं म्हणतात. त्या सावळ्या विठोबाला भेटण्यासाठी सगळे महिला आहेत, पुरुष आहे, भक्त.
नक्की काही आपल्या बरोबर वारकरी आहेत. अ, माऊली, कुठून आलात तुम्ही आणि आज संध्याकाळी या ठिकाणी पालखीचा मुक्काम होणार आहे, अ, कसा प्रवास असणार आहे?
आम्ही.